विधानसभेआधीच मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार, शरद पवारांचं शिष्टमंडळाला मोठं आश्वासन. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सध्या राजकारण तापलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची अहमदनगर येथे भेट घेतली. 20 मिनिटांच्या चर्चेअंती शरद पवार यांनी मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला आरक्षण देण्याबाबत सकारात्मक संकेत दिले आहेत. विधानसभा निवडणुकीआधी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन शरद पवारांनी मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला दिले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde जे निर्णय घेतील त्यांना आम्ही पाठिंबा देऊ, असा शब्द शरद पवारांनी शिष्टमंडळाला दिला आहे. आरक्षणात राजकारण आणलं जाणार नाही असं स्पष्टीकरण देखील त्यांनी यावेळी दिलं आहे. यावेळी मराठा कार्यकर्ते गजेंद्र दांगट म्हणाले की आज सकल मराठा समाजाने शरद पवार साहेबांची भेट घेतली, त्यात पवार साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. जर eknathshinde मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यायला तयार असतील तर राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवार यात कुठलंही राजकारण न करता मराठा आरक्षणासाठी एकनाथ शिंदेंना समर्थन देईल. आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. आम्ही सर्व राजकीय नेते एकत्र येऊन विधानसभेच्या आधी हा विषय मार्गी लावू असं आश्वासन शरद पवारांनी दिलं आहे. मराठा समाजाने शरद पवारांना सूचित केले की इतके दिवस मराठा समाजाने तुमच्यासाठी केले, आता मात्र तुम्ही सर्व नेत्यांनी एकत्र येऊन मराठा समाजासाठी काहीतरी करावं. त्यावर देखील शरद पवारांनी सकारात्मक उत्तर दिलंय. विधानसभा निवडणुकीआधी तुम्ही गुलाल उडवाल असा आम्हाला शब्द देण्यात आला आहे. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळेल असे संकेत शरद पवार साहेबांनी यावेळी दिल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
सकल मराठा समाजाने शरद पवार साहेबांची भेट घेतली. त्यात पवार साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. जर eknathshinde साहेब ओबीसीतून आरक्षण द्यायला मराठ्यांना तयार असतील तर राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवार साहेब याच्यात कोणतेही राजकारण न करता eknathshinde साहेबांना समर्थन देतील मराठा आरक्षणासाठी. आणि त्याच्या पलीकडे जाऊन शरद पवारांनी सांगितलं आरक्षणाची लढाई शेवटच्या टप्प्यात आली आहे. आम्ही सर्व राजकीय नेते राजकारण बाजूला ठेवून एकत्र येऊन विधानसभेच्या आधी हा विषय मार्गी लावणार आहे. सर्व मराठा समाजाने शरद पवारांना सूचित केलं, सांगितलं होतं की इतके दिवस मराठा समाजाने तुमच्यासाठी केलं, आज वेळ आलेली आहे तर तुम्ही सर्व नेत्यांनी एकत्र येऊन मराठा समाजासाठी आता काहीतरी केलं पाहिजे. त्यावरही शरद पवारांनी खूप सकारात्मक उत्तर देऊन विधानसभेच्या आधी तुम्ही गुलाल खेळताल असा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण भेटेल असं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पवार साहेबांनी आम्हाला आनंदाचा एक क्षण दिले.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.